टू व्हीलर टॅक्सी परवानगी मागे घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन. महाराष्ट्र रिक्षा पंचायत अध्यक्ष, कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे यांचा इशारा. रिक्षा चालकांच्या विविध प्रश्नांसाठी जनजागृती अभियान सुरू. टू व्हीलर टॅक्सीला परवानगी दिल्यानं रिक्षा चालकांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. रिक्षा चालकांचा व्यवसाय वाचविण्यासाठी एकजुटीतून टू व्हीलर टॅक्सीला विरोध करू. महाराष्ट्र सरकारनं टू व्हीलर टॅक्सीला दिलेली परवानगी मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असं आवाहन महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे संस्थापक अध्यक्ष, गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे यांनी पुण्यातील रिक्षा चालकांना केलं. यासाठी पुणे शहरामध्ये जनजागृती करून सर्व रिक्षा चालक, मालक, रिक्षा संघटनांना एक करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन देखील बाबा कांबळे यांनी केले. यावेळी महाराष्ट्र रिक्षा पंचायत पुणे शहर अध्यक्ष मोहम्मदभाई शेख, कार्याध्यक्ष विलास केमसे पाटील, प्रवीण शिखरे, विल्सन मस्के, पुणे शहर संघटक निशाण भोंडवे, Francis John Anthony, Pune station अध्यक्ष फिरोज शेख, गणेश कांबळे, महादेव गायकवाड, मल्लेश कांबळे, रमेश इंगळे, फिरोज सोनागे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी लक्ष्मण ताजने, सुपरफास्ट बुलढाणा उन्नती.